नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, आज मी आलोय वेरूळ येथे मालोजीराव भोसले यांच्या गडीला भेट देण्यासाठी. मंडळी, शहाजी राजांचे वडील मालोजी राजे या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यांनी बराच पराक्रम त्यावेळी गाजवला. तर मंडळी, आज आपण ती गडी पाहणार आहोत. म्हणजेच मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचं आईच्या बाजूने हे एक प्रकारे आजोळसुद्धा होतं. मंडळी, ते आजोळसुद्धा आपण आज पाहणार आहोत. चला मंडळी, मग हे पहा मंडळी, हे आहे राजे शहाजी महाद्वार आणि या महाद्वारातून आत गेल्यानंतर या ठिकाणी बरेचसे बांधकामसुद्धा झालेले आहे. हे तर मंडळी, हीच ती गडी असून या गडीचे सध्या अवशेष शिल्लक आहेत. मालोजीराजे भोसल्यांची ही गडी, हे पहा मंडळी, या ठिकाणी काही खोल्यांचे बांधकामसुद्धा दिसून येते. त्याच्यासाठी हे संरक्षणासाठी वरती छत उभारण्यात येते. आणि मंडळी, ही आहे गडी. या गडीवर आपण जाऊया. हे बघा ही मंडळी गडी, छत्रपती शिवाजी महाराजांचं आजोळ आणि त्याची ही गडी पाहताना एक नवीनच रोमांच उभे राहतात मंडळी. हे बघा ही गडी, याचा हा बुरुज शिल्लक आहे. या बुरुजावर आपण चढूया. आणि कोणीतरी शिवप्रेमींनी हा झेंडा इथे लावला आहे, पण झेंडा सध्या असा खाली फडफडतोय मंडळी. या ठिकाणाहून नजर टाकली, संपूर्ण गाव मंडळी दृष्टिक्षेपात येतो. हे पहा ही गडी, याचं हे जुनं बांधकाम. गडीच्या तटबंदीच्या भिंती सध्या शिल्लक असून एक छोटासा बुरुज तग धरून उभा आहे मंडळी. ही गडी पूर्णपणे मातीची होती. माती आणि गवत आणि शेण याचं मिश्रण करून या गडीचं बरंचसं बांधकाम केलं होतं. मंडळी, या बाजूने आपण जाऊन बघूया गडीचे बांधकाम.
बऱ्याच दिवसापासून छत्रपती शिवरायांचं हे आजोळ पाहण्याची फा माझी फार इच्छा होती, पण या ठिकाणी आल्यानंतर एक छोटासा बुरुजच शिल्लक असल्याचे दिसतंय. बाकीचं बांधकाम आधुनिकीकरणाने घेतलंय. तर आपण जे काही बांधकाम शिल्लक आहे त्याच्या भोवती एक नजर टाकूया. हा मंडळी एकमेव बुरुज या ठिकाणी शिल्लक आहे. ही जरी संरक्षित असली तरी काही नालायकांनी या ठिकाणी धन मिळतंय का या लालसेने हिला खोदलेलं सुद्धा आहे. याकडे मंडळी दुर्लक्ष होता कामा नये. ही तटबंदीची भिंत तेवढी शिल्लक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोळाची म्हणजे मालोजीरावांची जी गडी आहे त्याच्यापैकी फक्त एकच बुरुज शिल्लक असून एक छोटासा बुरुज त्याच्या अस्तित्वासाठी लढाई लढत आहे. मंडळी, काही दिवसांनी पावसाळ्यात तो सुद्धा गळून पडेल. याच्या आजूबाजूला बांधकाम तर सुरू आहे, पण बांधकाम का थांबलं गेलं हे काही कळत नाही. तर मंडळी, भोसले घराण्याच्या सत्तेची सुरुवात करणाऱ्या श्री बाबजी भोसले यांच्याकडे इसवी सन सोळाव्या शतकात वेरूळ या गावाची पाटीलकी होती. बाबजींना मालोजी आणि विठोजी ही दोन मुले होती. बाबजी भोसल्यांच्या काळात हा मुलूक निजामशाहीच्या अंमलाखाली होता. तत्कालीन परिस्थितीत निजाम व त्यांचा वजीर मलिक अंबरच्या नजरेत मालोजी आणि विठोजींची जोडी भरली. मलिक अंबरने त्यांना निजामशाहीमध्ये सामील करून घेतले. मालोजी राजे यांनी रंकाळा येथे झालेल्या युद्धात आदिलशाही सैन्याचा पराभव केला. त्याचा त्यांचा हा पराक्रम पाहून निजामाने त्यांना राजा ही पदवी आणि पंचहजारी मनसब सुद्धा बहाल केली. मोगलांचे निजामशाहीवर आक्रमण झाले तेव्हा निजामशाहीच्या आज्ञेने मालोजी राजे मोठ्या सैन्यासह इंदापूरच्या स्वारीवर गेले. इसवी सन सोळाशे सहा मध्ये इंदापूर येथे येथे झालेल्या युद्धात मालोजी राजांना वीरगती प्राप्त झाली आणि त्याच मालोजी राजांची ही मंडळी माझ्या मागे तुम्ही पाहताय ही गडी आहे.